अंगणवाडी ताईंनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, कारण त्यांना तुम्हाला माहीत आहे तुमच्या मानधनामध्ये सेविकाताईंना दोन हजार आणि मदतनीस ताईंना हजार रुपये अशी जी काय वाढ झाली होती, परंतु ते जे काय मानधन आहे तुमच्या ट खात्यामध्ये जे काय तुम्हाला अजून मिळत नाही, टायमाच्या टायमाला मिळत नाही, त्याच्यावरती काही निकष होते, ते निकष तुम्ही पोषण ट्रॅकरवर काम केल्यानंतर तुम्हाला मिळणार होते, परंतु ते किती निकष जे काय काम केल्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार आहे यावर पण पोषण ट्रॅकरवर अद्याप काही माहिती मिळाली नाही. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला ते कसं मिळू शकतं याच्यावर पण संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत तर बघू शकता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ, दिनांक आज बारा बारा आहे दोन हजार पंचवीस. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींना सूचित करण्यात येते की आपण प्रचंड मोठी लढा देऊन मानधनात वाढ करून घेतली, परंतु शासनाने दोन हजार रुपये अंगणवाडी सेविका व हजार रुपये मदतनीस या पोष यांना पोषण ट्रॅकरच्या कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता या नावाखाली मानधन वाढीतील रक्कम वर्ग केली. प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी दहा निकष लावले, त्यातील सात निकषांची पूर्तता केल्यानंतर च चौदाशे रुपये कार्य कार्यकर्ती व सातशे रुपये मदतनीस यांना भत्ता मिळू शकेल. सहा निकषांची पूर्तता के केल्यास शून्य भत्ता मिळेल. दहा निकषांची पूर्तता केल्यास दोन हजार रुपये अंगणवाडी सेविका व एक हजार रुपये अंगणवाडी मदतनीस प्रोत्साहन भत्ता मिळेल, अशी तरतुदी जी जी आरमध्ये केली आहे. सध्या सर्व अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकर ॲपवर व्यवस्थित काम करत आहेत, परंतु दहापैकी किती निकषांचे त्यांच्याकडून दरमहा काम पूर्ण झाले हे त्यांना पोषण ट्रॅकरमध्ये समजत नाही. किंब किंबहुना तशीच व्य व्यवस्थ व्यवस्था पोषण ट्रॅकर ॲपमध्ये करण्यात आलेली नाही. त्यामुळे किती निकषांचे काम झाले आहे हे अंगणवाडी सेविकांना लक्षात येत नाही. आता ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता देण्यास देण्यास राज्य शासनाने सुरुवात केली आहे. ऑक्टोबर चोवीस ते ऑक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत प्रोत्साहन भत्ता भत्त्याची रक्कम शासनाकडून सेविका व मदतनीस यांच्या खात्यात जमा झालेली आहे, परंतु बहुतांश अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्त्याची रक्कम काहीही मिळाली नाही. त्यामुळे पोषण ट्रॅकर ॲपवर काम करूनही भत्ता मिळत नसल्याने नसल्यामुळे त्यां त्यांच्यात नाराजी निर्माण झालेली आहे. प्रोत्साहन भत्ता का मिळत नाही हे कुणाला कुणाला विचारावे हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. C D P O supervisor यांनी प्रोत्साहन भत्ता भत्त्याबाबत विचारले असता ते आम्हाला काहीही माहीत नाही, आयुक्त कार्यालय मुंबईहून प्रोत्साहन भत्ता पडतो असे उत्तर देतात. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मनात संभ्रम निर्माण होऊन पोषण ट्रॅकरवर काम करूनही प्रोत्साहन भत्ता मिळत नसले तर पोषण ट्रॅकरवर काम करावे की नाही हा प्रश्न त्यांच्या मनात तयार होतो. तर त्यांनो वरील वरील सर्व परिस्थितीचा विचार करून ही कोंडी सोडवण्यासाठी संघटना संघटनेने खालील पत्र तयार केलेले आहे. या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या महिलांचा प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही त्या त्या महिला महिन्यांचे नाव स सदरील पत्रात टाकून हे पत्र मा महिला मंत्री महिला व बालविकास, मा सचिव महिला व बालविकास, मा आयुक्त महिला व बालविकास यांच्या पोस्टाने पाठवायचे आहे. एक एक प्र प्रत मा मा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या द्याय द्यायचे आहे. त्यांची त्याची पोचपावती जवळ ठेवायची आहे. या मॅसेजसोबत वरील सर्व संबंधित पाठ पाठवायचे पत्र जो जोडले आहे. प्रोत्साहन भत्ता का मिळाला नाही याचा जाब लवकरच आपण जिल्हा जिल्ह्यावर मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाला विचारणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हे आपल्याला जी काही न्यूज दिली आहे हे आपल्याला आपली जे काय याच्यामध्ये असं सांगण्यात आले, तुम्हाला जे काय प्रोत्साहन भत्ता ताईंनो तुम्हाला जे काय जी आरमध्ये सांगितल्याप्रमाणे पण तुम्हाला ते मिळत नाही आणि याचं जे काय सरकार अजूनही उत्तर द्यायला ठाम आहे, याच्यावर आपण उत्तर मागत आहोत पण ते उत्तर ते काय भेटत नाही. तर तुम्हाला एक पर्याय करून बघायचं आहे, त्यांना पोस्टानं तुम्हाला पत्र पाठवून बघायचं आहे. जर काहीही याच्यानंतर व्हिडिओ जर आला, काहीही माहिती आली तर मी तुम्हाला सर्वात आधी कळवेल. त्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब शंभर टक्के करा. ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. Thanks for the watching.